आम्ही आणलेला आहे 27 एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट, तोही समुद्रापासून 4.5 ते 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आणि फारच कमी किमतीमध्ये पालशेत बारभाई या गावामध्ये, जे आहे तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. रोड टच म्हणजे डांबरी रोड टच असा हा प्लॉट असणार आहे. सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल. एकूण 3 सातबारे असलेला क्लास 1 असा हा सातबारा आहे. एकूण 27 एकरचा एरिया आहे. प्लॉट हा टेबल नाही आहे. प्लॉटमध्ये जी झाडं आहेत ती जंगली झाडं आहेत. आंबा बागायतीसाठी तुम्हाला एक उत्तम हा प्लॉट असणार आहे. तसेच इतर तुम्हाला काही डेव्हलपमेंट करायची असेल तरीसुद्धा तुम्ही या प्लॉटमध्ये करू शकता. प्लॉट टेबल नाही आहे, प्लॉट स्लोपमध्ये आहे. प्लॉटला पाण्याचा सोर्स एका एंडला आहे, ज्या ठिकाणी छोटी एक नदी आहे. रोड टच आहे आणि आजूबाजूला थोडीफार लोकवस्ती आहे. या प्रॉपर्टीची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. हा संपूर्ण प्लॉट देताना 27 एकरच द्यायचा आहे. त्यामध्ये पार्टमध्ये किंवा 5, 10 एकर, 15 एकर, 20 एकरमध्ये असं द्यायचा नाही आहे. प्लॉट देताना पूर्ण हा 27 एकरचाच द्यायचा आहे. या जागेमध्ये जी झाडे आहेत ती सर्व जंगली झाडे आहेत. लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट करा. या प्लॉटचा रेट आहे 2,50,000 पर एकर, रेट फिक्स्ड आहे. याच प्रॉपर्टीप्रमाणे उद्याची प्रॉपर्टी जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला WE R Kokan चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल. त्याशिवाय तुम्हाला अपडेट ह्या मिळणार नाहीत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा.